नमस्कार, कोकणी मानव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप दिवसांत स्वागत आहे. सो मित्रांनो, आता मी आलो आहे गावात, इकडे गावात आलो आहे इनापांगरी. सो हे माझ्या पाठी बघतात ते माझं घर, छोटंसं घर आहे आपलं. आणि आपल्या घराभोवती बघू शकाल, माझ्या घराभोवती खूप सारी झाडं आहेत. सो मी आज तुम्हाला ते झाडं वगैरे दाखवणार आहे आणि थोडक्यात माहिती पण सांगणार आहे. आई आहे माझ्यासोबत, आता येते थोड्या वेळातच. तर आता लवकरच आपण सुरू करूया आपला छोटासा ब्लॉग. मित्रांनो, आता जे मला माहिती आहे झाडं ते मी तुम्हाला पहिलं दाखवतो आणि सांगतो. तर हे बघू शकाल, हे बघता इकडे सर्व हे नाचणी आहे, इकडे पण आहे नाचणी. आणि या नाचणीमध्ये भेंडे आहेत, काकडीचे वेली आहेत, शेंगा आहेत आणि अजून सांगतो आई आल्यावरती. हे बघू शकाल, इकडे पण भेंडी आहेत सर्व. तर मित्रांनो, इकडे बघताय आई आहे. आई इकडे हाय कर, इकडे हाय कर, हाय कर. ही माझी आई आहे. तर आता इकडे नाचणीसोबत अजून ज्या भाज्या आहेत आणि ज्या काय वेली आहेत ते आई आपल्याला सांगेल आता. आई काय आहे सांग इथे.
भेंड आहेत, चवली,
भेंड्या आहेत, चवळीची शेंगा, अजून
दुसरं काय आहे चवली, भेंडच आहेत ते पर, चवली, गवार आहे, काकडी, ती हळद आहे.
ह्याच्यामध्ये ओके, भेंडा आणि काकडी, गवार, काकडी. तिकडं नंतर जाऊ, आधी इथला सांग.
हां, इथलं भेंड, चवली आणि गवार,
हां, आणि काकडी.
काकडी.
तर इथे भेंडी, चवळी, गवार, काकडी आणि नाचणीसोबत तर इथे पेरलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. इकडे हे भेंडी आहे तिकडे. इकडे पुढे गेला तर हा इकडे आहे. आई कसली पानं आहेत इकडची?
ही अळू,
ही अळूची पानं आहेत. आणि पाटी हे आहेत ना हळद.
हो हळद आहे.
हां, तर ही हळद, सॉरी, ही अळूची पानं आहेत. आणि इकडे बघता तुम्ही हळद आहे. आणि हा कसला फुलाचं झाड आहे?
तो ह्याचा काय ग तो तगर, तगराचा, तगराचा
तगरा काहीतरी असं नाव आहे. आणि इकडं आकाशवेळ आहे, छोटीशी आकाशवेळ आहे. ओके, ठीक आहे. आणि ह्या साईडला बघाल तर इकडे पण नाचणी आहे आणि इकडे आंबा आहे.
नाचणीच आहे,
हा आंबा कुठचा आहे?
रत्नाचा.
रत्नाचा आंबा आहे. आणि तिकडे पेरूचं झाड होता पण तो आता सध्या तोडलेला आहे. आता आपण ह्या साईडला जाऊ. मित्रांनो, इकडचं आपला क्लिअर झालं आहे. आता आपण त्या साईडला चाललो आहे, खोपीच्या साईडला. इकडे पण पाहू शकाल, इकडे पण भेंडीच आहेत ना, भेंडीच आहेत ना आई? इकडे बघाल भेंडीच आहेत. आणि हा वांगा आहे का?
वांगी
हां, हा वांगा इथे पण आला, बघू शकाल इथे.
एक काढला मगाशी, मोठा होता तो.
मागाशी एक मोठा होता, इकडे पण आहे बघा. अजून कुठे? हां बघा इथे एक आहे अजून.
इथं
येस गाईज, आणि हे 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 गोंडाचे म्हणजे ते काय बोलते?
ही गोंड्याची झाडं. मखमल बोलतात.
मखमल. हां, मखमलीचं झाड आहे हे. आणि अजून इथं वांगा, हे कढीपत्ता इकडे, परत अळूची झाडं,
ह्याला कढीपत्ता. त्या त्याची पात आहे ती.
इकडे चहाची पात आहे आणि तो परत इकडे वांगा ना.
हो आहे.
आणि मखमली आहे तिकडे.
हो.
परत इकडे वांगे आहेत, इकडे आपण इकडे वांगा आहे, मखमल. हे हे आहेत ना हळदीचे आहेत ना पानं?
हल्दीची हल्दी.
हां, ही सर्व हळदीची पानं आहेत. इकडे पण हळद आहे.
इकडे घेते.
इथे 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 आधी इकडे आई आता हे सांग, हे कुठचे पालेभाजी आहेत हे बघू शकाल.
भाजी, पालाभाजी, पालाभाजी.
इकडे इकडे पण मखमली वगैरे आहे.
पालेभाजी आहे,
हे सर्व आईने केलेत.
पालेभाजी आहे.
आता तिकडे जाऊ. हां, इकडे का?
गवार आहे.
हे आई काय आहे?
गवार, गवार.
हे हे गवार आहे ना?
ही कणका, काटकना, कणका म्हणतात ना.
कणका, इकडे आपल्याकडे कणका म्हणतात, म्हणजेच काटकणा ना?
हो, काटकना.
हां, ओके, काटकणा. आणि हे हे मधलं हे हे बघताय ना, गवार आहे सर्व गवार.
गवार, गवार. गवाराची झाडा. इकडे पडवल आहे ती बघ.
आणि हे भेंडे, परत इकडे पडवळ पण आहे.
पडवल.
पडवळ. आणि ते सर्व तिकडं पाठचं पण काटकणा सर्व.
हो, तीच ते करिंद आहेत तिकडे, करिंद्याची.
आणि त्या साईडला करिंदीचे झाड आहेत.
हम्म.
ओके, इकडे चिकू आहे बघू शकाल.
हम्म.
आणि हा कसला झाड आहे?
चुरण, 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 चुरण.
हा सुरण. सुरण, याचा उपयोग काय असतो?
हो. चुरणाचे भाजी खाता, खाली कंदा असतो मोठा चुरणाचा.
ओके,
चुरणाचा कांदा असतो मोठा.
हे बघा, हे चिकू आहे इकडे, हे बघा.
हम्म.
आणि ही कसली वेल आहे?
ही जी काकडीची.
काकडीची वेल आहे बघा.
काकडीची हे हिरवगार आहेत ते काय काढ, हिरवीगार आहेत काकडीची ही काय.
ही काकडी कुठे? ही ही बघा, इकडे पण आहे वेल. या आंब्यालाच आहे. हा पण आंबा रत्नाचाच आहे ना?
हो.
आणि इकडे पण छोटीशी बाग आहे आमची.
इकडं काय नाही, इकडं पडवल आहे सगळं, पडवल आहे तिकडं.
हे काय इकडे पडवळ आहे, इकडे छोटूसा आंबा आहे, तिकडे परत चिकू आहे आणि पाटी काजू आहे माझ्या मते ना छोटासा.
याची वेल आहे. कारलीचे आहे. हो हो, कारलीची आहे.
हां, आणि इकडे थोडूसा इकडे फाटी वगैरे ठेवतो आम्ही. तर हे बघा, इकडे पण सीन आहे. हे पण पालेभाजीच ना?
हो, ही पण पालेभाजी.
हां, तो मित्रांनो इकडे काकडीची वेल आहे बघा. इकडे बाप्पा पण आहेत.
लगेच कसं आहे
ही काकडीची वेल आहेत आणि ही आमची गाडीची खोपी आहे. सो इकडे पावसाळ्यातले फाटी वगैरे आम्ही इकडे ठेवतो आणि परत हिवाळ्यासाठी पण. हे बघू शकाल. हा इकडे पण आहे, इकडे हा तिकडं जा.
इकडे पप्पाचा सांगायचं ना.
हां, इकडे खोपी आहे, फाटी आहे तिकडं, इकडे चूल आहे.
खूप आहे ती फाटी आहे, चूल आहे तिथं. हा.
पण हे पाहू शकाल, हे शोची झाडं आहेत सर्व.
चोची चोची.
इकडे कुंड्या वगैरे लावलेल्या आहेत. हे इकडे शोची झाडं आहेत. हे बघा, ही तुळस आहे छोटी आणि इकडे मेन तुळस, आपण शोचं झाड आहे.
तिकडं ही झाडं आहेत मखमलीची, वांगी आहेत ती.
इकडे पुढे हा माड आहे ना, हा बघा, हा पाहू शकाल माड आहे. इथे एक आहे, इकडे एक आहे.
ती तुरीची झाड.
अजून हे पण मखमल ना इकडे.
हो, ही मखमल.
आणि हे पुढचा हळद, इकडे पण हळद आहे.
हलत. हे वांगी तिकडे.
इकडे या.
वांगी आहेत, वांगी.
आणि हे पण हळदच आहे. इकडे परत पालेभाजी आहे. आणि हे इथं इकडे वांगी आहेत.
वांगी, वांगी. वांगीचा रोप वाढले लावलेलं आहे.
आणि मिरच्या
मिरच्या नाही, ती बघ मिरची तिकडे आहे.
या ना,
हो, इथे बारकी बघ लोकाला तिकडे तिकडे.
ती त्या साईडला वांगी आहेत आणि ह्या साईडला सर्व मिरच्या आहेत.
ती बघ मिरची. हा, ही मिरचीची झाडं. हे हाई तुरीची झाडं.
आणि ही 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 कसली? ही तुरीची झाडी आहेत.
तूर तूर.
तूर तूर त्या साईडला पण आहेत ना, ते बघा तिकडे पण आहेत तुरीची झाडी.
ती बघ मोठी झाडं आहेत. हो.
आणि तो छोटूसा काय तिकडं,
कुठं? तो आपला ह्याचा झाड रे, फुकलीच हिचा
तो काय काय मला पोपलीचा काहीतरी बोलते आई, मला पण नीट नाव नाही माहिती आहे.
खोकलीचा झाड. झाड झाड
बघा इकडे पोपलीचा.
कोकम कोकम.
जर तुम्हाला पण माहिती असेल तर कमेंट करून सांगा. इकडे वर शोचं झाड आहे
आणि तो झाड ह्याचा, तो ह्याचा काय ग, पोपया, तो दासुंदरीचा झाड.
पपई. हां, तो जास्वंदीचा खाली आहे आणि वरती पपई आहे, बघू शकाल. अजून इकडे पण आहे, हा बघा इकडे पण छोटं माड आहे, इकडे पण माड आहे, इकडे इकडे जास्वंदीचं झाड आहे.
हा दासुंदरी इकडे पण दासुंदरी.
आणि इथं आधी शेकटा होता तो तोडलेला आम्ही. परत इकडे पण अजून हे आहे जास्वंदीचं झाड, इथे पण जास्वंदी होता तोडलेला, खूप जंगल आलेलं सारखा.
हा ह्याचा झाड
इकडे जास्वंदी आहे, परत इकडे पण आहे जास्वंदी,
सोनू काय रे? हा लिंबूचा, लिंबूचा,
इथे पण जास्वंदी आहे.
या लिंबूचा झाड, तोच झाड फुलझाड आहे.
हा काय आहे, कुठचं तरी आहे फुल, आता मला लक्षात नाही येत आहे कारण का तोडलेला आहे तो.
बऱ्याचाच आहे तो पण.
आणि ह्या बघा इकडे लिंबाचं झाड आहे. हा हे काय आहे?
हा ती फुलाची झाड आहेत रे.
हा मग मी सांगतो पप्पांना विचारून, मी पप्पांना विचारतो आणि सांगतो, पप्पांनीच लावलेत ते.
काय त्याचं नाव? कायसा काय त्याचं नाव आहे पारधी फुलाचं?
इकडे परत शोची झाडं आहेत आणि परत इकडे पण माड आहे अजून.
इकडं केलं आहे.
हा हा सुपारी झाड ना, हा सुपारी.
हो हो, सुपारी.
मम्मी हा कुठचा झाड? हा वाला
अगं ही पांढरी फुलं येतात त्याचं नाव काय आहे?
लिली. तर हा हा लिलीचं झाड आहे हा, बघू शकाल.
ही पांढरी फुलं येतात नाही तो काय?
इकडे हा पण सुपारीचं झाड आहे, इकडे बघू शकाल.
ना, हा हा लाल झाड आहे तर फुलाचंच झाड आहे.
वरती खूप मोठं आहे झाड, सुपारीचं झाड आहे. सुपारीचे झाड मोठेच असतात.
ते सांगितलंच तुला हा तो फुलाचाच झाड रे.
हा कुठचं झाड? हा कुठचं नाव काय फुलाचा?
अरे त्याचं नाव काय ग? ह्याच्या काय नाव त्याच्या झाडाचं नाव सांग काय तो. ते फुलाचं झाडाचं नाव
ह्या फुलाचं झाडाचं नाव काय? हा
लाल फुल. लाल फुल सांग. लाल देवारे ह्याचा असतो. देवारीची फुलं अशीच असतात.
मला पण नाही माहिती, पण आता देवारीचे फुल मम्मी वगैरे बोलतात.
ती कोकम आहे तिकडं सोनू.
ओके, इकडे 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 तू इकडे या, इकडे या.
हा? हो आले तर किती पडतात बापरे.
हे बघा, हे पण कढीपत्ता इकडे, परत जास्वंद इकडे, परत नारळ आहे आणि ह्याच्या पाठीबरोबर कोकम आहे, बघू शकाल कोकमचं झाड आहे.
पाऊस तर खाऊ नको सोना. हा, ती कोकम आहे. आणि
परत खाली जास्वंद आहे. इकडे केळीचं पण झाड आहे बघा.
तयार व्हायचा बघ सोनू, किती पडतात.
हा बघ केळी आले आई, केळी आले.
मी कंटाळा आलाय म्हणा काढून काढून. हा हो केले आले.
हे बघा केळी आले इथं.
ते पकवली हो ना.
परत इथं अळू आहेत. परत इकडे कढीपत्ता,
हवाय नको सर्दी होती. हा, बघ वर दिसताय.
इकडे परत जास्वंदीचं झाड आहे, जास्वंदीचं.
हो, लय आहेत बापरे.
हा मी विसरलो, हा काहीतरी होता. हा हा मोगरा, हा मोगरा कसला आहे?
पेरूचा झाड आहे, पेरू झाले.
मोगरा ना?
हो, हा हा मोगरा, हा मोगरा.
हाच ना?
हा हा मोगरा.
हा सॉरी, हा मोगराचं झाड आहे.
तो तिथं मोठा मोगरा होता नाही.
हा तिथे आमच्या इथे बघू शकाल हा मोगराचं झाड आहे. आणि नंतर तिकडे येतो मोठा, आधी होता पण आम्ही तोडून टाकला तिथला मोगऱ्याचं झाड, ह्याच्यावर मोठा होता. परत माझ्यावरती बघून ना, जर माझ्यावरती बघितला तर पेरूचं झाड आहे.
पेरूचा.
हा बघा रिशू इथं आहे. रिशू चढून दाखव रे लगेच. हा एक्सपर्ट आहे आपला चढाईमध्ये.
आहे
हे बघा, हा नीट चढा ना तर पडशील.
हा. पेरूचा झाड, पेरूचा.
बघू कसा चढतो.
खातात लोक.
आला चला, माकड आलेत माकड. इकडे पण जास्वंद आहे.
वांग्याचा शेंडा बघ कावलावा आलाय, बघ खटाखट लागतो तो.
हा बघा पेरूचा झाड आहे मोठा. आणि हा फणस आहे ना आई?
काढायचा कसा आ?
हा फणस आहे ना?
फणस आहे, फणस.
हा तर मित्रांनो इकडे बघू शकाल हा फणसाचं झाड आहे. ओके, हा बघा.
तिकडं पेरूचं झाड आहे बघ इकडं, ह्या गुलाबाचं झाड आहे इथं.
आणि हा कोकम आहे ना परत?
आ?
हा कोकम आहे ना?
हो आ.
हा रिषभ पेरू देते बघा. अरे
अरे अरे अरे. बस झाला, बस झाला, नको काढू.
बघू बघू, दाखवा दाखवा. हा बघू शकाल पेरूचं झाड आहे, सॉरी पेरूचं फळ आहे.
तो गुलाब आहे तिथं.
ओके,
आणि हा ह्याची झाड काय ग,
हा कसला झाड?
ह्याची तो कसला आहे? हा या ह्याचा अबोली, अबोली.
हा अबोलीचा.
ती ती अबोली ह्या.
हा अबोलीचं झाड आहे.
हो, अबोली.
हा गीता गुलाबाचं, गुलाबाचं झाड आहे.
गुलाब आहे.
हे कळी पण आले, एक मिनिट थांब दाखवतो मी.
अरे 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 अरे.
हे बघा कळी, गुलाबाची कळी आहे. ओके ठीक आहे.
हा तांबेटूचा, हा तर तांबेटूचा झाड बाबा, ह्या बघ तांबेटू.
हा फणस, हा बघा. हा हा टोमॅटोचं झाड आहे बघा.
ए बस झाला सोना, बस झाला, चल मी जात आहे, माझं काम आहे.
ओके,
ये सोना.
हे बघा हा छोटूसा काजू आहे इथला. आणि इकडे खोपी परत आली, वांगी. सो मित्रांनो तुम्हाला आता ओव्हरऑल आपलं घर दाखवलं आहे कसं आहे, आणि शेजारील आपले झाडं झुडपं, आपले भाजीपाला सर्व दाखवून झालं आहे. सो आत्ता इथेच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर अशाच आपल्या कोकणातील भाज्यांची वगैरे आपल्याला तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत गुड बाय. आणि जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आपण मिळू कुठच्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, धन्यवाद.